शाहूवाडी तालुक्यातील घुंगूरपैकी सावरेवाडी येथील जुगाई मिनरल प्रकल्पासाठी जाहीर जनसुनावणी अप्पर जिल्हाधिकारी संजय तेली यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. या प्रकल्पाला पंचक्रोशीतील काही ग्रामस्थांनी पाठिंबा दर्शवला तर काहींनी विरोधही केला आहे. घुंगूरपैकी सावरेवाडी येथे तेरा पॉईंट शहाऐंशी हेक्टरमध्ये बॉक्साईड खार उत्खनन होणार आहे. या प्रकल्पाला परवानगी देण्याबाबतची महत्त्वपूर्ण जनसुनावणी आज घेण्यात आली. आजच्या जनसुनावणीचा वस्तुस्थिती अहवाल सरकारला पाठवणार असल्याचे अप्पर जिल्हाधिकारी संजय तेली यांनी सांगितले आहे.
फार मोठ्या प्रमाणावर लोकांनी या जनसुनवाईत सहभाग घेतला आणि आपापली अतिशय स्पष्ट प्रकल्पाविषयीच्या शंका, मतं, काही मार्गदर्शन त्यांना हवं होतं प्रकल्पाविषयी, प्रकल्पाविषयी काही त्यांच्या शंका होत्या त्या त्यांना आम्ही अतिशय व्यवस्थितपणे मांडू दिल्या, भरपूर वेळ दिला. प्रत्येकाला बोलायचं होतं, प्रत्येकाला ज्याला ज्याला बोलायचं आहे त्याला त्याला संधी आपण दिली. या उपर ज्यांना माईकवर बोलता येत नाही त्यांनी लिखित स्वरूपात देखील दिलं तरी आम्ही त्याचा आमच्या इतिवृत्तात अंतर्भाव करू असं सांगितलं. त्यामुळे लिखित स्वरूपात देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रकल्पाच्या समर्थनार्थ असतील, प्रकल्पाच्या विरोधात असतील, आपापली भूमिका या ठिकाणी जे उपस्थित राहिले त्या महिला आणि पुरुषांनी आपापली भूमिका मांडलेली आहे. आणि जनसुनवाईमध्ये आमची जी भूमि काम आहे की हे सगळं जसंच्या तसं उतरवणं इतिवृत्तात आणि त्याबाबत शासनाला अहवाल पाठवणं, ते आम्ही आज जे जे काही या जनसुनवाईत घडलेलं आहे त्याचा लेखी वृत्तांत आम्ही शासनाला जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत पाठवणार आहोत.
जुगाई मिनरलचे प्रकल्प संचालक युवराज पाटील यांनी या प्रकल्पामुळे येथील तरुणांना रोजगार उपलब्ध होणार असल्याचे बीपीएनशी बोलताना सांगितले आहे.
आज या ठिकाणी पर्यावरणविषयक जाहीर जनसुनावणी पर्- प्रदूषण नियंत्रण मंडळ व अपर जिल्हा दंडाधिकारी यांच्या उपस्थितीत पार पडली. या जनसुनावणीच्या कामी परिसरातील व घुंगूर गावातील बहुसंख्य लोकांनी उपस्थिती दाखवून या प्रकल्पाला जाहीर पाठिंबा दिला आहे. कारण हा प्रकल्प स्थानिक उद्योजकांनी निर्माण केलेला आहे आणि या प्रकल्पामुळे गाव पातळीवर रोजगार होणार आहे. विरोधकांनी जे काही मुद्दे मांडले ते अशास्त्रीय पद्धतीने मांडले, त्यांच्या मुद्द्यांना कोणताही शास्त्रीय आधार नाही. त्यामुळं कंपनीकडूनही त्यांना समर्पक उत्तरं देण्यात आलेली आहेत. भविष्यात या प्रकल्पाच्या बाबतीत जे काही प्रश्न उद्भवतील, शासनाच्या अधीन राहून किंवा अटीशर्तीच्या अधीन राहून हे प्रकल्प हा पूर्ण केला जाईल, एवढीच मी या प्रसंगी ग्वाही देतो.
स्थानिक उद्योजकांनी प्रयत्नाची पराकाष्ठा करून हा पर्या म्हणजे उद्योग उभारलेला आहे आणि त्यामुळे स्थानिक लोकांना रोजगार मिळणार असल्याचे प्रतिपादन त्यांनी आमच्याशी बोलताना केलं. बी पी एनसाठी घुंगूरहून रमेश डोंगरे.